भारतीय जनता पार्टीमध्ये सोलापूर जिल्ह्याचे नेते आदरणीय राजनजी पाटील साहेब, यशवंत माने, अजिंक्यराणा पाटील साहेब, बाळराजे पाटील साहेबांनी मोठ्या प्रमाणामध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. खरं तर भारतीय जनता पार्टीसाठी mohol तालुक्यासाठी एक नवा सूर्योदय आहे. खऱ्या अर्थानं आजपासून mohol तालुक्याच्या विकासाच्या राजकारणामध्ये एक चांगल्या प्रकारे प्रगतीची वाट आज mohol तालुक्याच्या बाबतीमध्ये निर्माण होईल आणि आगामी काळामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून सगळ्या निवडणुकामध्ये कमळाचा उमेदवार निवडून येईल अशा पद्धतीची अपेक्षा आहे.
जनतेच्या भावना काय असतील mohol तालुक्यातल्या?
निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची ताकद आहे. या सगळ्या नेत्यांच्या प्रवेशाच्या नंतर भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनं सगळ्या निवडणुका जिंकेल हा विश्वास आहे.
तुम्हाला काय वाटतं, वैयक्तिक काय वाटतं?
व्यक्तिगत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून पार्टी वाढवण्यासाठी ज्या ज्या नेत्यांचे प्रवेश झाले त्या सगळ्यांच्या सोबत राहून खूप चांगल्या पद्धतीनं पूर्ण ताकदीनं भारतीय जनता पार्टीचं काम गावागावामध्ये, गावखेड्यामध्ये, घरापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीनं काम करणार आहे.
आव्हान काय करताय?
सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना माझी हीच विनंती आहे की भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी राज्यामध्ये, केंद्रामध्ये आपलं सरकार आहे. सरकारच्या योजना गावखेड्यामध्ये पोहोचवण्यासाठी सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून पूर्ण सगळ्या नेत्यांच्या समवेत, कार्यकर्त्यांच्या समवेत भारतीय जनता पार्टीचा अंत्योदय कल्याणाचा विचार पुढे पोहोचवण्यासाठी आपण ताकदीनं सगळ्यांना सोबत घेऊन काम केलं पाहिजे.